नमस्कार, प्रभात समाचारच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. आज आपण विजय भोसले यांच्या कार्यालयामध्ये आज आहोत आणि नालासोपारा वसई विरारमध्ये अनेक सामाजिक काम करत असताना भोसले साहेबांचं काम फार चांगल्या प्रकारचं आहे आणि वार्ड क्रमांक जो प्रभाग आपला आहे 17, या 17मधून भोसले साहेब इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. भोसले साहेब, काय सांगाल की तुम्ही शिवसेनेमुळे आत्तापर्यंत काम करताय, त्या कामाचं स्वरूप कसं आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक कशी तुम्ही बघता?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी आपल्या प्रभाग समाचारचे आभार मानतो की आमच्या कार्यालयात वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल तुमचे पहिले आभार. तसेच आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख श्री माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांचे कामाची पद्धत पाहून आम्ही ह्या पक्षाचे काम ते बोलतील त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच आमचे मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहेब, पालघर राज्य पालघर जिल्हा, तसेच पालघर जिल्हा संपर्क मंत्री फाटक साहेब, तसेच आमचे जिल्हाप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्णपणे पक्षाचं काम आम्ही चांगल्या पद्धतीत करतो आहे.
साहेब, काय सांगाल की वसई विरार शहर महानगरपालिकेची काही दिवसांवरती निवडणूक आलेली आहे आणि प्रभाग रचनेचं काम सुरू असतानाच आता वार्ड क्रमांक जो 17 आहे, या वार्ड क्रमांक 17मध्ये कशा पद्धतीने वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वतीने झालेली कामं आहेत आणि काही कामं व्हायची आहेत?
बघा, ह्या वेळेला बहुत भरपूर प्रमाणामध्ये पावसाची अतिवृष्टी झाली, अनेक प्रकारचे कामं होत चाललेली आहेत. वसई विरार महानगरपालिकेच्या आपला 17 नंबर प्रभागामध्ये अनेकसे कामांची मतलब गटर लाईन असो, पाण्याची दबाव कमी असतो, अनेक प्रकारे आपण ह्या वॉर्डमध्ये कामं करत असतो. मग समजा एक्झाम्पल घ्या तुम्ही, अतिवृष्टीमुळे कुठलं झाड पडलं किंवा कुठली भिंत कोसळली, ह्या सर्व कामांवरती आपल्या वॉर्डमध्ये हे 17 नंबरमध्ये आपलं लक्ष असतं.
साहेब, कसं सांगाल की महानगरपालिकेमध्ये एखाद्या कामाचा पाठपुरावा आपण कशा पद्धतीने करता?
आपण एक पत्रव्यवहार करून त्या कामाचा पाठपुरावा करतो की ज्या वॉर्डमध्ये जे काम आहे, समजा आपल्या वॉर्डमध्ये 2 वॉर्ड येतात, एक एफ वॉर्ड येतो, एक ड वॉर्ड येतो. त्याप्रमाणे आपल्या वॉर्डप्रमाणे जसे कोणत्या एरियाचं कोणतं काम आहे त्याप्रमाणे आपण त्या पत्राद्वारे त्याचा पाठपुरावा केला जातो.
साहेब, महायुती आहे म्हणजे भाजप तुमच्याबरोबर आहे, अनेक छोटेसे अनेक घटक पक्ष आहेत, की तुम्हाला महायुतीचे माध्यमातून शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार महानगरपालिकेत बसण्यासाठी काय तुमची व्यूहरचना आहे?
बघा, आमचे कामाप्रमाणे आम्ही बोलणार आहे. आमचे जे महायुतीचे, आमचे महायुतीमध्ये बसणार आणि आमचे जिल्हा प्रमुख आहेत ते आम्हाला जे दिशा देणार त्याप्रमाणे आम्ही चालणार. आणि महायुतीच्या पद्धतीत बोलायचं गेलं तर आम्ही आमच्या पक्षाच्या ह्याच्यामधून आम्ही चांगल्या प्रकारे आमचं काम अडथळत राहील.
सर, चांगल्या प्रकारचं काम वेस्टला तुमचे शहर अध्यक्ष आहेत नगरकर सर, त्याचबरोबर तुमचे सचिव जे आहेत संजय मोरे, हे धराडीचे एक शिवसेनेचे कार्यकर्ते असे बोलले जातात, गेले अनेक दिवस कार्यकर्ते.
मोरे.
त्यांचं जे काम आहे इथे नालासोपारामध्ये फार सुंदर काम आहे. काय भेटीगाठी त्यांच्या कशा असतात किंवा आता काय चालू आहे तुमची चर्चा?
वारंवार ते आम्हाला सहकार्य करत असतात. त्यांच्या मिटिंगाखाली आम्ही काम करत असतो. तसेच त्यांचं आम्हालाही काही कामाने मार्गदर्शन असतं. अशा पद्धतीत काम करा, काय सहकार्य करा, तुम्हाला काही तर प्रॉब्लेम आले तर तुम्ही आम्हाला कळवा. हे वारंवार त्यांचा आम्हाला सल्ला असतो संजय मोरे साहेबांचा. आणि त्यांच्या सल्ल्यानुसार अनेक ठिकाणी आम्हाला कुठेही अडचणी आल्या तरी ते उभे राहतात.
साहेब, तुमच्या प्रभागातील मतदारांना अशी त्यांच्यासमोर मोठी मोठी काय कामं आहेत आणि ती कामं तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून गेला तर करू शकता?
100% साहेब. माझा एक मुद्दाच तो आहे की मी लोकांसाठी काम करण्याचा माझा हा पहिला मुद्दा आहे आणि मी काही मुद्दे घेऊन चाललेलो आहे. परंतु लोकांना असं वाटू नये की हे इलेक्शन पुरतंच करतायत किंवा कशापुरतंच करतायत, म्हणून हा मुद्दा मी ओपन करत नसतो. पण काही मुद्दे मी घेऊन चाललेलो आहे की ठराविक मुद्दे की माझ्या वॉर्डमधल्या लोकांना अनेकसे प्रश्न निर्माण आहेत की आणि त्यांना त्रास होतो. तर ते त्रास त्याचा मार्ग काढण्यासाठी गेले एक वर्षापासून मी त्याचा पत्रव्यवहार चालू केलेला आहे.
सर, तुमचं ऑफिस कंटिन्यू चालू असतं. काय असे उपक्रम राबवता किंवा ज्या समाजासाठी उपयोगी पडतील, सामाजिक बांधिलकी ठेवून आपण नागरिकांची समस्या सोडता?
माझा एक ध्येय आहे की मला नागरिकांचीच सेवा करायची आहे आणि त्या ध्येयाच्या माध्यमातून सकाळी 10:30 वाजल्यापासून ते रात्री टायमिंग नाही, 11 वाजतात, टायमिंग नो टायमिंग, त्याप्रमाणे आपण ऑफिस चालू ठेवतो. याचं माध्यम एकच आहे की शासकीय स्कीम आहेत त्या लोकांपर्यंत पोचाव्या, लोकांची कामे व्हावीत, ह्याप्रमाणे आपलं माध्यम आहे.
सर, आत्ताच पाहिलं मी ज्यावेळी तुमच्या ऑफिसमध्ये आलो त्यावेळी अनेक महिला किंवा बंधू भगिनी इथे बसलेले होते. काय त्यांचे ration card, Aadhaar card, PAN कार्डचे काही कामं वगैरे चालू आहेत का?
सर्व प्रकारे कामं चालू असतात. KYC असेल, तुमचे गॅजेट बनवायचे असतील, अनेक कामं असतात, वेगवेगळे उपक्रम असतात. आधार कार्डचे ॲड्रेस चेंज करण्यापासून सगळ्या कामांची आपण इथे मार्गी लावतो.
नक्कीच. सर, तुम्ही इच्छुक उमेदवार आहेत, तुमच्या वार्डच्या मतदारांना काय आवाहन कराल की तुम्हाला निवडून देण्यासाठी?
वॉर्डच्या मतदारांना आव्हान करण्यासाठी मी काय जास्त बोलू शकत नाही, पण वॉर्डच्या मतदारांनीच मला इच्छुक केलेलं आहे. कारण की कसं आहे की वॉर्डमध्ये मी काम करत असताना अनेकशा नागरिकांचं इच्छा आहे की साहेब तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा, अशा प्रकारे लोकसंख्या मला इच्छुक करण्याचं काम माझ्या नागरिकांनीच केलेलं आहे.
नक्कीच.
त्यामुळे मला इच्छुकचं हे नाही, परंतु माझा जो पक्ष मला निर्णय देईल,
वरिष्ठांवरती
वरिष्ठ देतील, त्याच्यावरती मी ठाम आहे. भले मी इच्छुक असेन किंवा नागरिक आणि वरिष्ठ करतील, त्यावरती सर्व काही निर्णय राहील.
सर, ही आताची निवडणूक वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये पाहिलं की गेली अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता होती आणि आता नगरसेवक जे आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत. किती टक्के तुम्ही सांगू शकता की आपणच निवडून येऊ असं तुमची युती?
बघा, आज ह्या गेल्या एक वर्षामध्ये आपले आमदार समजा राजन नाईक साहेब असो, नाहीतर स्नेहाताई दुबे मॅडम असो, त्यांचं अतिशय फार सुंदर प्रमाणात काम चाललेलं आहे आणि त्या कामाची जनता दखल घेत असते.
स्नेहाताई,
मीडिया तर घेतेच, पण जनता मतलब बारकाव्याने नजर असते जनतेची, त्याप्रमाणे त्यांच्या कामाला कुठं तोड नाही आणि जनतेची मागणी आहे की त्यांचं काम असंच चालू राहावं आणि लोकांचं प्रश्न मार्गी लागावे, एवढीच अपेक्षा आहे आपल्या जनतेकडून.
येणाऱ्या ह्या इलेक्शनला दोन्ही आमदारांचं तुम्हाला कसं सहकार्य असेल?
नक्कीच चांगल्या प्रकारे सहकार्य असेल. आपले आमदार ह्या विभागातून नगरसेवक होते, त्यांना इकडची चांगली माहिती आहे, त्यांनी आपल्या कामाचीही बरेच वेळा माहिती घेतलेली आहे, त्यांच्या कार्यालयातून काही वेळेला मला फोन आलेले आहेत. या प्रकारे बऱ्यापैकी लक्ष असेल असं मला अपेक्षित आहे.
नक्कीच. इलेक्शनसाठी तुमची तयारी आता कुठपर्यंत आलेली आहे?
100% आम्ही इलेक्शनची तयारी आम्ही पेपर माध्यमातून, आमच्या कामातून, लोकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत सगळे आमची तयारी आम्ही केलेली आहे. परंतु माझ्या तयारीपेक्षा जास्त आमच्या वरिष्ठ आणि नागरिक यांना मी जास्त श्रेय देतो, कारण की मी किती काही केलं, किती तयारी केली, काही केलं तरी नागरिकांच्या हातातल्या काही गोष्टी येतात त्या काही माझ्या हातात नाहीत आणि वरिष्ठांच्या हातात गोष्टी येतात त्या माझ्या हातात नाहीत.
नक्कीच. आताच आपण पाहिलं की आपल्याबरोबर भोसले साहेब सांगत होते की मी इच्छुक होतो का नव्हतो ही नंतरची गोष्ट आहे, पण मला इच्छुक ह्या सर्व या तमाम नागरिकांनी मला बनवलं आहे आणि त्यातून एक प्रेरणा मिळाली आहे की नागरिकांचं काम करण्यासाठी आपल्याला पुढे यायचं आहे. वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे आणि वरिष्ठांनी संधी दिली तर नक्कीच त्याचं सोनं करणार आहेत आणि यासाठीच ही आजची खास मुलाखत होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.